समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. नुकतेच एकात्मिक बालविकास अंतर्गत अंगणवाडीतील लहान मुलांना व गर्भवती मातांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारामध्ये मृत सापाचे पिलू आढळून आले होते. याबाबत पलूस तालुक्यातील Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. पलूस तालुक्यामधील पलूस येथील कृषीनगर येथील अंगणवाडी क्रमांक 116 मधून वाटप केलेल्या पोषण आहारात मृत सापाचे पिल्लू आढळून आले असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अंगणवाडी पोषण आहारासाठी नेमलेल्या संबंधित ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करून संबंधित ठेकेदाराचे लायसन व कॉन्ट्रॅक्ट रद्द करा अशी मागणी Republican Party of India तालुका युवक आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. तरी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या वरती निलंबनाची कारवाई करावी अशा आशयाचे लेखी निवेदन पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांना देण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale Palus तालुका युवक आघाडी अध्यक्ष अविनाश काळीबाग, राष्ट्रीय चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रवींद्र सनके, सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले, पत्रकार पंकज गाडे, गौरव शिखरे, शिवाजी देवकर यांच्यासह रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पलूस तालुका येथील कृषीनगर येथे अंगणवाडी क्रमांक 166मध्ये जो काही प्रकार घडला, म्हणजे पोषण आहारात अंगणवाडीच्या छोट्या लहान मुलांच्या पोषण आहारात जो मेलेल्या अवस्थेत असलेला साप जो खाऊच्या स्वरूपात जो भेटला, ते हा विषय जर गांभीर्यानं पाहता आज लहान मुलांचं भवितव्य फार धोक्यात आहे आणि याची प्रशासनानं दखल घ्यावी. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं व आमचे सामाजिक कार्यकर्ते संग्राम भाऊ यांच्या वतीनं व राष्ट्रीय चर्मकार पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आमचे सनके साहेब यांच्या वतीनं आज पलूस तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आज जे संबंधित जे ठेकेदार आहेत, संबंधित जे असणारे कॉन्ट्रॅक्टर, संबंधित जे असणारे इथले तालुक्याचे अधिकारी आहेत, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना निलंबनाचे अधिकार द्यावे व संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर त्यांचं कॉन्ट्रॅक्टर रद्द करण्याची मागणी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं असणाऱ्या सर्व संघटनेच्या वतीनं करत आहे. एवढीच दखल घ्यावी. जय भीम, जय भारत.
Republican Party of India आघाडी युवक आणि चर्मकार महासंघटना यांच्या वतीनं आज पलूस तालुक्याचे तहसीलदार यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे की पलूस येथे कृषीनगर येथे अंगणवाडी क्रमांक 56मध्ये पोषण आहाराचा साठा त्यांनी मुलांना खाऊ देण्यासाठी उतरला. त्या उतरला असताना त्या साठ्यामध्ये पोरांना आहार देतात, त्यामध्ये सापाचं पिल्लू द्रव विष असं साप त्या पुड्यामध्ये सापडला. ही बघता ह्याच्यावर या अधिकाऱ्यांनी सांगली जिल्हा खाऊ CDPO असतील तसेच इथले अधिकारी असतील यांनी ताबडतोब त्या ठेकेदारावर कारवाई करावी आणि त्यांना काळ्या यादीत टाकावं. आज तहसीलदारांना निवेदन दिले, ते निवेदन तहसीलदार यांनी कलेक्टरला पाठवतो म्हणून सांगितले आम्हाला, पण त्याच्यावरती आमच्या आमच्या पलूस तालुक्याच्या मुलांना, लहान मुलांना जीवाला धोका आहे आणि हे धोक्याचं काम जर तो ठेकेदार करत असेल तर त्याला कायमचा काळ्या यादीत ह्या प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी टाकावं. आणि ह्या ज्या काय विषय झाला आहे हा संपूर्ण विषय प्रशासनानं ह्यात लक्ष घालून ताबडतोब जी संबंधित अधिकारी जिल्ह्याचे असतील किंवा महाराष्ट्राचे असतील त्यांच्या ताबडतोब त्या कारवाई करण्यात यावी आणि तो सादरचा अहवाल हा येत्या 8 दिवसात त्यांनी आपल्या विधिमंडळात मांडावा आणि त्यांच्या कठोर कारवाई करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.